तळोद्यात काँग्रेसच्या इच्छुकांची मुलाखत संपन्न उमेदवारांमध्ये उत्साहाचा माहोल आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारीसाठी इच्छुकांच्या मुलाखती तळोदा येथे पार पडल्या या मुलाखतींचे आयोजन ज्येष्ठ नेते राजेंद्र कुमार गावित यांच्या कार्यालयात करण्यात आले या प्रसंगी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष व मुख्य प्रभारी भाई नगराडे प्रदेश चिटणीस तथा विधानसभा निरीक्षक प्रकाश राव सोनवणे माजी मंत्री के केसी पाडवी माजी मंत्री ऍडव्होकेट पद्माकर वडवी ज्येष्ठ नेते राजेंद्र कुमार गावित जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक तालुका अध्यक्ष नाथा पावरा आदी उपस्थित होते नगराडे यांनी सांगितले की काँग्रेस पक्ष मित्र पक्षांसोबतच एकत्र एक येऊन निवडणूक लढवणार असून इच्छुक उमेदवारांमध्ये प्रचंड आत्मविश्वास व उत्साह दिसून येत आहे वडोदा नगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष जनतेच्या विश्वासाचा बळावर उत्तम यश संपादन करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला तळोदा नगरपरिषदेमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत काँग्रेसचे त्यांच्या मुलाखती घेतल्या आणि त्यांच्याशी बोलताना एका गोष्टीची खात्री झाली आमची की काँग्रेसच्या ह्या उमेदवारांमध्ये उत्साह आहे आत्मविश्वास आहे आणि मतदारांशी त्यांचा संपर्क आहे तेव्हा संपर्क हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे त्यामुळे तो आहे आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वासही आहे तर त्यावरून ज्यांनी ज्यांनी आज मुलाखती दिल्या त्यांची उमेदवारी ब आमचं जिल्हा संसदीय मंडळ आहे ते निश्चित करेल आणि त्यानंतर बारा तारखेला स्टेट पार्लिमेंटरी बोर्ड जे आहे राज्य संसदीय मंडळ आहे तर तिथं त्याला अंतिम स्वरूप मिळेल पण आज तळोद्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर तळोद्यामध्ये इथल्या स्थानिक नेत्यांचं जे ॲसेसमेंट आहे तो माजी मंत्री आदरणीय के सी पाळवी साहेब असतील माजी मंत्री आदरणीय पद्माकरजी वळवी साहेब आणि ज्यांना मोठ्या प्रेमानं तुम्ही दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये उमेदवारी उमेदवार म्हणून तुम्ही स्वीकारलं होतं ते माननीय राजेंद्रजी गावित साहेब असतील या आणि जिल्ह्याचा पूर्ण कारभार बघणारे आमचे आदरणीय दिलीप नाईक साहेब कार्याध्यक्ष तर या, यांच्या मध्येही जो एक आत्मविश्वास आहे की तोडोदा नगर परिषद याच्यामध्ये काँग्रेस आणि मित्र पक्ष सत्तेत येऊ शकतात एक वेळ अशी होती की इथं काँग्रेस आणि मित्र पक्षाची सत्ता होती तर त्याची पुनरावृत्ती निश्चितपणे होईल असं आम्हा सगळ्यांना वाटतं आणि तो दिवस आता दूर नाही आहे दोन डिसेंबरला मतदान आहे तीन डिसेंबरला मतमोजणी आहे आणि तीन डिसेंबरला या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील तेव्हा मी जिल्हा प्रभारी आणि आमचे विधानसभा प्रभारी बाहेरून जे आम्ही आलेलो आहोत प्रदेश काँग्रेस कमिटीने आम्हाला पाठवलं आम्ही समाधानी आहोत की बोळद्यामध्ये काँग्रेस पक्षाचं आणि मित्र पक्षांचं सांघिक कार्य एकत्रित कार्य हे अतिशय चांगलं होणार आहे आणि त्याचं रूपांतर काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या सत्तेमध्ये होईल